पाथर्डी तालुक्यातील जांभळी शिवारामध्ये गुरुपौर्णिमेच्या रात्री नरबळी देण्याचा प्रयत्न झाला, परंतु ग्रामस्थांच्या सतर्कतेने तो फसला. या प्रकरणी रात्री उशिरा पाथर्डी पोलिसांनी तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या प्रकरणी रात्री उशिरा पाथर्डी पोलिसांनी दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. यातील दोघेजण नगरचे असून एक जण स्थानिक आहे, तर सहा जण पसार झालेत. पाथर्डी तालुक्यातील जांभळी गावच्या हद्दीमधील पिराची पाडी डोंगरावर काल रात्री दहाच्या सुमारास दोन चारचाकी आणि दुचाकी वाहनांमध्ये काही लोक आले होते. या परिसरात एक खड्डाही खणण्यात आला होता. या लोकांच्या हालचाली जांभळी ग्रामस्थांना संशयास्पद वाटल्या. पौर्णिमेचा दिवस असल्यानं या हालचाली नरबळीच्या असल्याचा संशय ग्रामस्थांना आला. त्यामुळे ग्रामस्थांनी या घटनेची माहिती पाथर्डी पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची चाहूल लागताच या सर्वांनीच तेथून धूम ठोकली. पोलिसांनी ग्रामस्थांनी पाठलाग करत दोन जणांना पकडलं. पोलिसांनी या दोघांना पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा आणलं. दरम्यान मांत्रिकासह आणखी सहा जणांचा या घटनेमध्ये समावेश आहे, परंतु अंधाराचा फायदा घेत हे सर्वजण पसार झालेत. दोन चार चाकी गाड्या पोलिसांनी जप्त केल्यात. तसेच घटनास्थळावरून टिकाव, खोरे आणि घमेले हे साहित्य जप्त करण्यात आले. गुप्तधनासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न असल्याची शक्यता ग्रामस्थांमधून व्यक्त होते. या गुप्तधनासाठी नेमका मुलाचा की मुलीचा बळी देणार होते, तसेच हे सर्वजण कुठले आहेत, कोठून आलेत, मांत्रिक कोण असे एक ना अनेक प्रश्न ग्रामस्थ आणि पोलिसांसमोर उभे राहिले आहेत. चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्यांपैकी एक जण स्थानिक असून तो अपंग आहे. उर्वरित दोघे नगरमधील आहेत. तर जप्त करण्यात आलेल्या वाहनांपैकी एक वाहन नगरच्या पासिंगचं आहे. News reporter Sandeep Shewale, S nine media, Pathardi.